ज्या आहेत त्या काल रात्रीसुद्धा खूप जोरानं सुरू होत्या आणि त्यामुळं आपण या लाईव्हमध्ये भेटतो आहोत. खरं तर काल भारत आणि पाकिस्तानमध्ये एक अचानकपणे सरप्राईज पद्धतीनं शस्त्रसंधी झाली आणि ती जाहीर केली अमेरिकेनं. संध्याकाळी 5 वाजल्यापासून भारत आणि पाकिस्तान एकमेकांच्यावरती अशा पद्धतीनं सीमेपार हल्ले करणार नाहीत याच्यावरती सहमती झालेली होती आणि असं वाटलं की आता सगळं शांत झालेलं आहे. दोन्ही देशांचे जे DGMO आहेत ते सोमवारी 12 वाजता भेटणार पण होते, पण संध्याकाळी 5 वाजता ही शस्त्रसंधी होते आणि त्याच्यानंतर पुढच्या 3 तासामध्ये पाकिस्तानच्या पुन्हा कुरापती सुरू होतात. त्यामुळं शस्त्रसंधी नेमकी झालेली आहे की नाही, पाकच्या मनामध्ये नेमकं काय चालू आहे याच्याबद्दल गोंधळ जो आहे तो सुरू झाला. आणि कालचा सगळा सिक्वेन्स ऑफ इव्हेंट जो आहे तो मी तुम्हाला थोडक्यात सांगतो, तुमच्या लक्षात येईल की किती मोठ्या प्रमाणामध्ये गोंधळ जो आहे तो काल संध्याकाळी सुरू होता. संध्याकाळी एकतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पहिल्यांदा ही घोषणा केली साधारणपणे 5:30च्या दरम्यान आणि त्याच्यानंतर पाकिस्तानचे परराष्ट्रमंत्री, आपले परराष्ट्रमंत्री ट्विट करतात. भारतानं पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की ही शस्त्रसंधी जी आहे ती झालेली आहे म्हणून. पण सगळे 1-2 तास निवांत होते. अचानकपणे 8:30 8:45च्या आसपास वेगवेगळ्या बातम्या यायला लागतात. श्रीनगरमध्ये ड्रोनची हल्ल्यांची दृश्य जे आहेत ते यायला लागतात. अमृतसरमध्ये, जम्मूमध्ये, काश्मीरमध्ये सगळीकडे तणावाच्या बातम्या, काही ठिकाणी पुन्हा उल्लंघन झाल्याच्या बातम्या यायला लागतात. सीमेवरती सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पाकिस्तानकडनं काही आगळीक झाल्याच्या बातम्या यायला लागतात. आणि नेमकं चालू काय आहे, अगदी थोड्या वेळापूर्वी तर शस्त्रसंधी झालेली होती, मग पाकिस्तान पुन्हा या कुरापती नेमकं का काढतंय, पाकिस्तानला ही शस्त्रसंधी मान्य नाहीये का, अशा पद्धतीच्या सगळ्या बातम्या सुरू झाल्या. आणि तुम्हाला गंमत सांगतो याच्यातली की जर पाकिस्ताननं ही आगळीक केलेली होती काल तर त्याच्याबद्दल थेट शब्दांमध्ये आपण ठणकवायला पाहिजे होतं, पण ते सुद्धा आपण नीट ठणकावलेलं नाहीये. आणि दुसरीकडं उल्लंघन झालेलं आहे की नाही पाकिस्तानकडनं शस्त्रसंधीचं याच्याबद्दल सुद्धा आपण म्हणजे सुरुवातीला पहिल्यांदा असं सांगितलं गेलं की शस्त्रसंधीचं उल्लंघन झालेलं नाहीये. खरं तर आपल्याच देशातले 2 मुख्यमंत्री जे आहेत, जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला आणि गुजरातचे मुख्यमंत्री हर्ष सिंघवी हे काल शस्त्रसंधीनंतर त्यांच्या त्यांच्या सोशल माध्यमांवरून हे सांगत होते. स्वतः ओमर अब्दुल्ला हे सांगत होते की श्रीनगरमध्ये त्यांना आत्ता या क्षणाला काही ठिकाणी फायरिंगचे आवाज, स्फोटांचे आवाज येत आहेत, ही कसली शस्त्रसंधी झालेली आहे असा सवाल ते स्वतः उपस्थित करत होते. पण केवळ सोर्सेसच्या माध्यमातून बातम्या ज्या आहेत त्या तेव्हा सुरू झालेल्या होत्या. काही रिपोर्टरसुद्धा या पद्धतीचे जे व्हिडिओ आहेत जे त्यांना दिसत आहेत ते सगळे सोशल मीडियावरती टाकत होते. न्यूज चॅनल्सवरती हेडलाईन झळकू लागल्या की शस्त्रसंधीचं उल्लंघन झालेलं आहे म्हणून. पण नंतर अचानकपणे काही काळासाठी या बातम्यासुद्धा थोड्याशा डाऊनप्ले करण्याचा प्रयत्न झाला. अचानकपणे आर्मीकडनं अशा पद्धतीनं कुठलंही शस्त्रसंधीचं उल्लंघन झालेलं नाही आहे हे सांगण्याचा प्रयत्न जो आहे तो सोर्सेसच्या माध्यमातून व्हायला लागला. हे सगळं सोर्सेसच्या माध्यमातून सुरू होतं, तोपर्यंत कुठलीही अधिकृत माहिती जी आहे ती आलेली नव्हती. म्हणजे संध्याकाळपासून खूप मोठ्या प्रमाणामध्ये खरं तर काल घडामोडी घडलेल्या होत्या. श्रीनगरमध्ये ब्लास्टचे आवाज ऐकू येत आहेत असं स्वतः मुख्यमंत्री म्हणत होते. बॉर्डरला फायरिंग होतंय असं काही लोकांचं म्हणणं होतं. नागरोटा नावाचं जे ठिकाण आहे जम्मूमध्ये, त्या जम्मूमध्ये काहीतरी घडलेलं आहे. उलटसुलट चर्चा खूप सुरू होत्या की नेमकं हा कसला हल्ला आहे. काही लोकांनी चुकीच्या बातम्या पण चालवल्या की सुसाईड अटॅक आहे म्हणून वगैरे. पण अशी सगळी कुजबूज सुरू असताना नेमकी इन्फॉर्मेशन काय आहे हे कळत नव्हतं. मध्येच सगळं काही अलबेल आहे, शस्त्रसंधीचं उल्लंघन झालेलं नाही आहे असं सुद्धा एक नॅरेटिव्ह जे आहे ते पेरण्याचा प्रयत्न झाला. पण 11 वाजता पुन्हा परराष्ट्र सचिवांची पत्रकार परिषद होते, विक्रम मिश्री येतात आणि साधारणपणे 1.25 ते 1.5 मिनिटाचा फक्त त्यांचा एक बाईट ते देतात, माहिती देतात की पाकिस्तानकडनं शस्त्रसंधीचं उल्लंघन जे आहे ते झालेलं आहे आणि हे काल झालेल्या कराराचं एक प्रकारे उल्लंघन आहे आणि त्याच्याबद्दल पाकिस्ताननं गांभीर्यानं आणि जबाबदारीनं कारवाई करावी. जवळपास 11:15 वाजता या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या भारतानं मान्य केल्या आणि आता सकाळी पुन्हा एकदा बातम्या येत आहेत की पाकिस्तानच्या काही ठिकाणांवरती आपण हल्ले केलेले आहेत. साधारणपणे 11 वाजण्याच्या आसपास पुन्हा एकदा परराष्ट्र मंत्रालयाची पत्रकार परिषद जी होईल त्याच्यामध्ये अधिकृतपणे कळेल की नेमकं काय झालेलं आहे. पण या शस्त्रसंधीतनं भारतानं नेमकं काय कमावलं, कारण या शस्त्रसंधीनंतर दोन्ही बाजूंनी विजयाचे दावे सुरू आहेत. शस्त्रसंधी तर झाली पण त्याच्याभोवती एक विजयाचं नॅरेटिव्ह गोवण्याचा प्रयत्न जो आहे तो भारत आणि पाकिस्तान दोन्ही बाजूंनी होतोय. काल पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी पाकिस्तानमध्ये राष्ट्र के नाम संदेश दिला आणि त्याच्यामध्ये त्यांनी पाकिस्तानचा हा विजय झालेला आहे, पाकिस्ताननं इंडियाचे मिलिटरी बंकर्स उद्ध्वस्त केले अशा पद्धतीची भाषा त्यांच्या भाषणात केलेली आहे. आणि दुसरीकडे भारतात अजून पंतप्रधानांचं राष्ट्र के नाम संदेश झालेला नाहीये. आपल्याकडे अजूनही परराष्ट्र सचिव पत्रकार परिषदा घेत आहेत. आपण थेट या संदर्भात अशा पद्धतीचं कुठलंही विधान जे आहे ते केलेलं नाहीये. पण कालच्या या शस्त्रसंधीनंतर आपण नेमकं काय कमावलेलं आहे? जर शस्त्रसंधी झाली आहे त्याच्यानंतर सुद्धा पाकिस्तानच्या अशा कुरापती चालू आहेत, त्याच्याबद्दल आपण थेटपणे बोलू शकत नाहीये. आणि काल 8:30-9च्या दरम्यान रात्री जो प्रकार झाला त्याच्यानंतर आपली किती गोची झालेली असू शकेल याची तुम्ही कल्पना करू शकता की आपल्याकडं अधिकृतपणे पत्रकार परिषदा घेऊन सांगितलं गेलेलं आहे की ही शस्त्रसंधी झाली आहे. दोन DGMO लेवलचे director general of military operations आपले आणि त्यांचे हे सोमवारी 12 वाजता एकमेकांशी चर्चा करणार आहेत असं सांगितलं गेलंय. आणि त्याच्यानंतर अचानकपणे 9 वाजता पाकिस्तानकडनं हे फायरिंग सुरू होतंय, काही ठिकाणी ब्लास्टचे आवाज येत आहेत. त्यामुळं नेमकं आता सांगावं काय, पाकिस्ताननं हे केलेलं आहे तर आपल्याला त्याला थेट पद्धतीनं उत्तर द्यावं लागेल. काहीतरी गोष्टींच्याबद्दल आपल्या पण म्हणजे शस्त्रसंधी जाहीर करण्यात आपण घाई केली का, अशा सुद्धा गोष्टी उपस्थित होतील. आणि त्यामुळं थोड्या वेळासाठी ही परिस्थिती जी आहे अडचणीची भारतासाठी निर्माण झालेली होती आणि ते स्पष्ट दिसत होतं. काल रात्री सोर्सेसच्या माध्यमातून हे पेरण्याचा प्रयत्न केला जात होता की सगळं काही आलबेल आहे. काही ठिकाणी म्हणजे महाराष्ट्रामध्ये सुद्धा या सूचना काढल्या गेल्या की सीज फायरचं उल्लंघन झाल्याच्या बातम्या चुकीच्या आहेत, त्या चालवू नका असं सांगितलं गेलेलं होतं. पण 11 वाजता भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री हे स्वतः माध्यमांच्या समोर येतात आणि ते सांगतात की Pak violated ceasefire and ask Pak to take appropriate action to stop the intrusion. त्यामुळं हे आता या पाकिस्तानचं नेमकं करायचं काय हा प्रश्न निर्माण झालेला आहे का? आणि शस्त्रसंधीतल्या जर आपण गोष्टी बघितल्या तर नेमकं आपण काय कमावलेलं आहे? आत्ता या क्षणाला सगळ्या भारतवासियांना या प्रश्नाचं उत्तर मिळणं आवश्यक आहे की आपली जी एक पहिल्यापासूनची भूमिका आहे की terror and talks cannot go at a one time, म्हणजे दहशतवाद आणि चर्चा ही एकाच वेळी चालू राहू शकत नाही, हा भारताचा पहिल्यापासून पवित्रा आहे. याच्याबद्दल आपण अनेकदा पाकिस्तानला ठणकावलेलं आहे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की 1972चा जो भारत आणि पाकिस्तानमधला शिमला करार झालेला आहे त्याच्यानुसार आपण या काश्मीरच्या प्रश्नामध्ये कुठल्याही त्रयस्थ पार्टीला सामावून घेत नाही. या संपूर्ण प्रकरणामध्ये हा आमचा अंतर्गत प्रश्न आहे दोन देशांचा आणि तो आम्ही एकमेकांशी बसून बोलून जे काय आहे ते ठरवू अशी आपली भूमिका आहे. असं असताना कालच्या शस्त्रसंधीच्या अनाऊन्समेंटमध्ये मग नेमकं अमेरिकेला एंट्री करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली का? कारण अमेरिका या संदर्भात तसे दावे करत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या प्रश्नाचं उत्तर मिळालं पाहिजे की अमेरिकेचे जे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत मार्क रुबिओ, त्यांचं स्टेटमेंट जे आहे त्या स्टेटमेंटमध्ये असं म्हटलेलं आहे की भारत आणि पाकिस्तान यांनी शस्त्रसंधी करण्याची विनंती जी आहे ती मान्य केली आणि दोन्ही देशांचे प्रतिनिधी हे तिसऱ्या एखाद्या ठिकाणी बोलतील आणि चर्चा करतील. या विधानाबद्दल आपली अधिकृत भूमिका काय आहे, सरकारचा अधिकृत स्टँड काय आहे हे नेमकेपणानं स्पष्ट झालं पाहिजे. कारण भारत आणि पाकिस्तानच्या या प्रश्नामध्ये आपण कुठल्याही तिसऱ्या व्यक्तीला आत्तापर्यंत सामील करून घेतलेलं नाही आहे आणि त्रयस्थ ठिकाणी बोलणी याचा अर्थ नेमका काय होतो? आत्ता या क्षणाला सोर्सेसच्या माध्यमातून माहिती खूप दिली जाते की हे अशा पद्धतीने आम्ही कुठलीही गोष्ट मान्य केलेली नाही आहे म्हणून, किंवा भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमधलाच हा सगळा करार जो आहे तो झालेला आहे. पण याच्याबद्दल अधिकृत काहीतरी माहिती येणं जे आहे ते आवश्यक आहे. त्रयस्थ ठिकाणी आपण बोलणी पाकिस्तानसोबत करणार आहोत की नाहीत हे अधिकृतपणे स्पष्ट केलं पाहिजे. अमेरिकेच्या मार्क रुबिओ यांचं ते स्टेटमेंट जे आहे ते चुकीचं आहे हे कोणीतरी अधिकृतपणे सांगितलं पाहिजे आणि तोपर्यंत भारताचा हा जो अधिकृत स्टँड या सगळ्या प्रश्नावरचा नेमका काय आहे हे स्पष्ट होणार नाही. तुमच्यापैकी बरेच लोक कमेंट करतायत. आत्ता आपल्याकडं जे लोक जॉईन झालेले आहेत त्यांनी सगळ्यांनी सांगा की शस्त्रसंधीचं हे टायमिंग जे आहे ते तुम्हाला पटलेलं आहे का? शस्त्रसंधी योग्य वेळी झालेली आहे असं तुम्हाला वाटतंय का? किंवा या शस्त्रसंधीमधून भारताच्या हाती जे काही पडायला पाहिजे होतं ते पडलेलं आहे का? येस किंवा नो एवढ्या एका सोप्या शब्दामध्ये जरी तुम्ही उत्तर दिलं तरी चालेल, कारण मला थोडा अंदाज येईल की तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना या सगळ्या संदर्भात नेमकं काय वाटतंय. आणि गेल्या 4 दिवसामधली जर आपण परिस्थिती बघितली, म्हणजे सुरुवात कुठून झालेली होती आणि शेवट कुठून झाला. सुरुवात कधी झाली? 22 एप्रिलला पहलगामचा हल्ला झाला आणि त्या हल्ल्याचा बदला घेण्यासाठी आपण ऑपरेशन सिंदूर जे आहे ते सुरू केलेलं होतं. ऑपरेशन सिंदूर नंतर आपल्या हाती नेमकं काय लागलेलं आहे गेल्या गेल्या 4 दिवसामध्ये याचा सुद्धा नीट विचार जो आहे तो करावा लागेल. कारण दरम्यानच्या 4 दिवसामध्ये काय झालं, तुर्कीसारखा देश हा पाकिस्तानच्या थेटपणे पाठीशी उभा राहिलेला आहे. कालची सगळ्यात महत्त्वाची घडामोड ज्याचा खूप गांभीर्यानं विचार करायला पाहिजे, शस्त्रसंधीचं उल्लंघन झालं काल, जेव्हा पाकिस्तान आपल्याकडं सीमेवरती अशा पद्धतीनं पुन्हा काहीतरी आगळीक करत होता, त्याचवेळी चायनाचं एक स्टेटमेंट येतं आणि चायनाकडनं हे सांगितलं जातं की आम्ही पाकिस्तानच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. म्हणजे तुर्की आणि चायनासारखे दोन देश जे आहेत ते या 4 दिवसांच्या तणावानंतर पाकिस्तानच्या थेट पाठीशी उभे राहिले. आपल्या पाठीशी इतक्या थेटपणे, म्हणजे इस्रायलची मदत आपल्याला असेल, रशियाची असेल, पण पाकिस्तानच्या बाजूला नाही, आम्ही भारताच्या बाजूने आहोत, इतक्या थेटपणे सांगणारा एकही देश आपल्या बाजूनं या 4 दिवसामध्ये तरी दिसलेला नाही आहे. आणि म्हणून या 4 दिवसांचं फलित नेमकं काय याचा गांभीर्यानं विचार करण्याची वेळ आली. आणि कालचा सिक्वेन्स ऑफ इव्हेंट जर तुम्ही बघितला की शस्त्रसंधी जाहीर ज्या पद्धतीनं झाली, म्हणजे ही शस्त्रसंधी होतीये दोन देशामध्ये, हे तिकडे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे जाहीर करतात, ज्यांचा या प्रश्नाशी खरं तर काहीच संबंध नाही आहे. इंदिरा गांधींनी 1972मध्ये पाकिस्तानच्या राष्ट्राध्यक्षांसोबत जो करार केलेला होता त्याच्यानुसार हे ठरलेलं होतं की हा दोन देशांचा प्रश्न आहे, त्याच्यामध्ये तिसरा कुठलाही देश नाक खुपसू शकणार नाही. आणि असं असताना सुद्धा ट्रम्प हे कसं काय करू शकले याच्याबद्दल अनेक लोकांना प्रश्न आहे. बरं, 5:30 वाजता ही घोषणा होते, त्याच्यानंतर मग त्याच्या आधीपासून ज्या बातम्या चाललेल्या आहेत 2-3, त्या बातम्या नेमक्या कशासाठी चाललेल्या होत्या? कारण त्या बातम्यांमध्ये एक आपण शस्त्रसंधीच्या आधी बातमी खूप चाललेली होती की याच्या पुढे पाकिस्तानची कुठलीही दहशतवादी कृती जी आहे ती ॲक्ट ऑफ वॉर म्हणून ट्रीट केली जाईल, त्याला युद्धजन्य परिस्थिती म्हणून उत्तर दिलं जाईल. ही बातमी बरोबर 4:30-5च्या आसपास आपल्याकडे काल चालली. याचा अर्थ शस्त्रसंधी होणार आहे हे माहिती आहे आणि त्यामुळं आपल्याला काहीतरी एक नॅरेटिव्ह जे आहे ते तयार करावं लागेल का विजयाचं, याच्यासाठीची ही तयारी होते का? काल बरोबर 3:30-4च्या सुमारास 7 मेच्या हल्ल्यामध्ये ज्या दहशतवाद्यांचा खात्मा झाला त्यांची यादी डिक्लेअर करण्यात आली, नावं देण्यात आली. पण ही सगळी तयारी जी आहे ती एक पद्धतीनं नॅरेटिव्हची तयारी होते का? कारण शस्त्रसंधी झाल्यानंतर दोन्ही बाजूचे देश जे आहेत ते विजयाचा दावा करतायत. भारताप्रमाणे पाकिस्तानसुद्धा विजयाचा दावा करतंय. पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ राष्ट्र के नाम संदेश देत आहेत आणि हे सांगतायत. खरं तर पाकिस्तानला लाज वाटली पाहिजे की पाकिस्तानच्या इतक्या मिलिटरी एअरबेसचं नुकसान आपण केलेलं आहे आणि तरीसुद्धा त्यांना याच्यामध्ये आपला काहीतरी विजय झाल्याचं वाटतं आहे. तर म्हणजे त्याच्याबद्दल खरं तर काय बोलावं अशी परिस्थिती आहे. पण आंतरराष्ट्रीय माध्यमातलं जर तुम्ही वार्तांकन बघितलं तर बऱ्याच माध्यमांनी या शस्त्रसंधीमध्ये अमेरिकेनं भूमिका कशी बजावली, अमेरिकेनं या सगळ्यामध्ये जी मध्यस्थी केली त्याच्याबद्दलच्या बातम्या ज्या आहेत त्या दिलेल्या आहेत. आणि त्यामुळं याच्यामध्ये पाकिस्तानची आणि भारताची भूमिका वेगळी आहे. म्हणजे पाकिस्तानचे जे सगळे नेते आहेत ते थेटपणे अमेरिकेला या मध्यस्थीबद्दल क्रेडिट देत आहेत. भारतानं मात्र अमेरिकेची मध्यस्थी जी आहे ती थोडीशी डाऊनप्ले केलेली आहे, त्याच्याबद्दल थेट उल्लेख जो आहे तो कुठेही केलेला नाही आहे. आता 11 वाजता जी पत्रकार परिषद होईल त्याच्यामध्ये आपल्याला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अपेक्षित असतील. खरं तर गेल्या 2-3 पत्रकार परिषदांच्यामध्ये प्रश्नोत्तरं घेतली गेलेली नाही आहेत, यावेळी ती घेतली जातील अशी आपण अपेक्षा करूयात, कारण या शस्त्रसंधीनंतर प्रश्न बरेचसे लोकांच्या मनामध्ये आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तरं मिळणं जे आहे ते खूप आवश्यक आहे. जर या संपूर्ण 4 दिवसांच्या कसरतीमध्ये आपण नेमकं काय मिळालेलं आहे याचा विचार करण्यासाठी कालची शस्त्रसंधी जी आहे, ज्याला सीज फायर म्हटलं जातं आहे, त्या सीज फायरचं जर 3 तासामध्ये पाकिस्तान उल्लंघन करत असेल, एक चर्चा कालच्या शस्त्रसंधीच्या उल्लंघनानंतर ही पण सुरू होती की पाकिस्तानमध्ये लष्कर आणि सरकार यांचे संबंध जे आहेत ते खूप वेगळे आहेत. तिथे लष्कर आणि सरकारची तोंडं जी आहेत ती दोन दिशेला असतात. अनेकदा लष्कराच्याच कृपेनं तिथं सरकार सत्तेवरती येतं. 2018मध्ये जेव्हा इम्रान खान पंतप्रधान झाले होते सुरुवातीला ते सुद्धा लष्कराच्याच मदतीने तिथं बसलेले होते, पण नंतर त्यांचे संबंध बिघडले आणि आता ते जेलमध्ये आहेत. आत्तासुद्धा शहाबाज शरीफ जे नवाज शरीफ यांचे बंधू आहेत, खरं तर नवाज शरीफ आणि पाकिस्तानचं लष्कर यांचे सुरुवातीचे संबंध फारच टोकाचे होते, पण तरीसुद्धा आत्ता शहाबाज शरीफ यांना पंतप्रधान पदावरती बसवण्यामध्ये लष्करानं तिथल्या मदत केलेली आहे. आणि आता तिथले लष्कर आणि पाकिस्तानचं सरकार यांच्यामधले संबंध हे पुन्हा तणावग्रस्त बनतील का? पाकिस्तानच्या लष्कराला ही शस्त्रसंधी मान्य नाहीये म्हणून त्यांनी काल संध्याकाळनंतर हा हल्ला केलेला होता का, हा पण याच्यातला प्रश्न आहे. त्याच्याबद्दल सुद्धा थेट उत्तर जे आहे ते मिळणं आवश्यक आहे. आपल्याकडं जसं एक व्यवस्थित यंत्रणा आहे, लोकशाही आपल्या देशामध्ये प्रगल्भ आहे, दृढ आहे, पण तशी परिस्थिती पाकिस्तानमध्ये नाही आहे. पाकिस्तानमध्ये लष्कर हे तिथल्या सरकारला अजिबात जुमानत नाही आणि त्यामुळं या शस्त्रसंधीमध्ये, आणि लक्षात घ्या की आपल्याकडं शस्त्रसंधीच्या वेळी ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याच्यामध्ये DGMO लेवलचे अधिकारी पाकिस्तानचे आणि आपले हे एकमेकांशी काल फोनवरनं बोलले आणि सोमवारी सुद्धा दुपारी 12 वाजता ते एकमेकांशी चर्चा करणार आहेत हे सांगितलं गेलेलं आहे. याचा अर्थ DGMO लेवलचा पाकिस्तानचा अधिकारी जर आपल्या अधिकाऱ्यांशी बोलत असेल तर याची कल्पना तिथल्या सुद्धा लष्कराला आहेच. मग तरीसुद्धा हे शस्त्रसंधीचं उल्लंघन नेमकं का झालं याच्याबद्दल थेट स्पष्टीकरण जे आहे ते आपल्याकडनं मिळणं अपेक्षित आहे. आता पहलगामच्या या हल्ल्यानंतर ऑपरेशन सिंदूर पार पडलं, पण 4 दिवसामध्ये जर ते थांबणार असेल, ते आता पूर्णपणे थांबलेलं आहे की नाही हे आपल्याला पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट होईल. पण पहलगामच्या अतिरेक्यांना खरोखर याच्यातनं न्याय मिळालेला आहे का? त्या अतिरेक्यांचं नेमकं काय झालं? ते अतिरेकी सध्या आहेत कुठे? त्यांचा म्हणजे ते पाकिस्तानमध्ये पाठवले गेलेले आहेत, त्यांचा खात्मा झालेला आहे की नेमकं काय झालेलं आहे? याचं उत्तर या 4 दिवसांच्या कारवाईमधून सुद्धा मिळालेलं नाहीये. त्याच्याबद्दलचे प्रश्न आपण विचारणार आहोत का? आज सुद्धा म्हणजे असदुद्दीन ओवेसींनी सुद्धा हा प्रश्न कायम विचारलेला आहे. शस्त्रसंधीनंतर सुद्धा त्यांचं म्हणणं हे आहे की त्या अतिरेक्यांचं नेमकं काय झालं हे कळलं पाहिजे. आणि शस्त्रसंधी अशा पद्धतीनं झालेली आहे की जी भारत आणि पाकिस्तान या दोन देशांनी जाहीर करण्याच्या ऐवजी ती झालेली आहे अमेरिकेमधून डिक्लेअर. याचा अर्थ अमेरिकेला भारत आणि पाकिस्तानच्या या प्रश्नामध्ये प्रवेशाची संधी आपण उपलब्ध करून दिलेली आहे का? आत्ता या क्षणाला अजूनही सांगितलं जातंय की भारत आणि पाकिस्तानमधला जो सिंधू जल करार आहे तो अजूनही कायम आहे. पाकिस्तानवरचे आर्थिक निर्बंध जे आहेत ते अजूनही कायम आहेत आणि त्या संदर्भात कडक धोरणं जी आहेत ती अजूनही राबवली जातील. पण ती राबवली जात असताना अशा पद्धतीच्या मिलिटरी ऑपरेशनचं जे यश आहे ते किती नेमकं आहे हे वेगळ्या पद्धतीनं तपासून बघावं लागणार आहे आणि त्याची चर्चा जी आहे ती पुढच्या काही दिवसामध्ये नक्कीच होत राहील. पंतप्रधान मोदींच्या इमेजला नक्कीच तडे बसतील जर या संपूर्ण प्रकरणामध्ये अमेरिकेचा वरचष्मा आहे हे दिसत राहिलं तर. अमेरिका सांगते आपल्याला भारत आणि पाकिस्तानला की शस्त्रसंधी करा आणि त्याच्यानंतर जर ती आपण करत असू तर याचा अर्थ भारत अमेरिकेच्या दबावाखाली आहे. नुकताच ट्रम्प यांनी संपूर्ण जगामध्ये टॅरिफच्या नावानं एक धुडगूस घातलेला आहे. भारतावरती सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये टॅरिफ लादलेले आहेत. याचा अर्थ आर्थिकदृष्ट्या सुद्धा त्यांचं आक्रमण चालूच आहे आणि आता अशा स्ट्रॅटेजिक मुद्द्यामध्ये सुद्धा जर ते आपल्याला काही सांगणार असतील आणि त्याच्यानंतर आपण ऐकणार असू तर याचा अर्थ अमेरिकेचा हस्तक्षेप जो आहे तो जास्त होत चाललेला आहे आणि ही गोष्ट भारत आणि पाकिस्तानमधल्या <clears throat> या संबंधांच्या दृष्टीनं चांगली नाही आहे. <clears throat> तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय तुमच्या कमेंट्स नक्की कळवा. पण शस्त्रसंधी झालेली असली <clears throat> तरी प्रश्न संपलेले नाही आहेत, उलट जास्त प्रश्न निर्माण झालेले आहेत <clears throat> आणि त्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती घेत राहणं हे आवश्यक आहे. आज रविवारची सकाळ आहे, पण तरीसुद्धा घडामोडी ज्या आहेत त्या खूप वेगानं घडत आहेत आणि त्यामुळं आपण या लाईव्हवरती आत्ता भेटलेलो आहोत. थोड्याच वेळामध्ये 11 वाजता एक अधिकृत पत्रकार परिषद भारत सरकारकडनं होणार आहे. त्याच्यामध्ये काय सांगितलं जात आहे याच्यावरती आपलं लक्ष असेल. तुम्ही सगळे या लाईव्ह स्ट्रीममध्ये जॉईन झालात त्याच्याबद्दल धन्यवाद. नवीन काही अपडेट आल्यानंतर पुन्हा भेटू. धन्यवाद.